कोंढवली ते पारोडी पेरला लसूण, राजेंद्र रावांनी आणलं मला म्हशीवर बसून.
बया.
केंद्रात केंद्र 16 केंद्र, केंद्रात केंद्र 16 केंद्र, माझ्या पदरात पडलंय पप्पूरावांसारखं काळं बेंद्र.
वहिनी, खरंच काळे आहेत आमचे भाऊ का?
सावळे सावळे.
सावळे. वाजवा टाळ्या वहिनीसाठी बया.
पप्पूरावांचं नाव घेते, झुकेगा नाही साला.
आहा. ख्वाब में झंडा का नक्शा आ गया सामने. ख्वाब में झंडा का नक्शा आ गया जाने से, आके आ जाने, आके आ जाने से. एकदा आमच्या पार्श्वगायकांसाठी आणि आमच्या वादकांसाठी जरा जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. काय नंतर नाही ना या गोष्टी राहून जातात खरं तर. म्हणजे कार्यक्रम हा मी फक्त पुढे दिसतो म्हणून कार्यक्रम होतोय असं नाही, त्याच्यासाठी आमचे वादक गायक महत्वाचे आहेत, आमचे गेम्स लावणारे आहेत, आमचं शूटिंग करणारा माणूस आहे, आमचे साऊंड इंजिनियर दादा आहेत जे इकडे फेसबुक लाईव्ह आणि यूट्यूब लाईव्ह करतायत, शूटिंग चालू आहे पुढे, हे लोक आहेत, याच्या पाठीमागं लाईट्समन, हे जे लोक आहेत, साऊंड, हे यांच्यामुळे कार्यक्रम हा होत असतो. तर एकदा सगळ्यांच्या जोरात टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. वरती लाईव्ह आहे. हा वहिनी, तुमचं नाव? याला हात लावू नका वहिनी, करंट वरती आहे, उगाच शॉक लागायचा, चक्कर येऊन पडतात. हा.
प्रतीक्षा गणपत कोठारे.
प्रतीक्षा वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी आहेत, प्रतीक्षा वहिनींचा उखाणा ऐकायची प्रतीक्षा आहे आता. हा वहिनी या पुढे.
स स सरस्वती, ग ग गणपती, गणपत माझे पती, तर मी त्यांची सौभाग्यवती.
तुमच्या मिस्टरांचं नाव काय?
गणपत.
बया, टाळ्या वाजवा वहिनींसाठी. कसलं जुळवून आणलंय वहिनींनी. हा वहिनी.
प्रतिमा गुणवंत.
हा, आणि यांचं?
दादासाहेब.
आणि सगळे मिळून? सगळे मिळून बया.
सीमा दादासाहेब गुणवंत.
हा, गुणवंत वहिनीसाठी टाळ्या वाजवा. हा, उखाणा.
शिवाजी महाराजांनी गड जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, अविनाशरावांचं नाव घेते भक्तीपेक्षा प्रेमाने.
प्रेम भाव भक्ती, प्रेम भाव भक्तीने म्हणा.
प्रेमाने. प्रेम भाव भक्तीने.
वाजवा टाळ्या वहिनीसाठी. हे बघा, येत नसलं ना टेन्शन घेऊ नका, मला विचारा, मी काहीतरी सजेस्ट करतो, काळजी करू नका. हा वहिनी.
सीमा बोरसे.
आणि यांचं?
नितीन बोरसे.
आणि सगळं मिळून?
सीमा नितीन बोरसे.
वाजवा टाळ्या वहिनीसाठी. हा वहिनी, उखाणा.
ताजमहल बांधायला कारागीर होतेस कुशल, नितीन रावांचे नाव घेते तुमच्या सगळ्यांसाठी स्पेशल.
टाळ्या वाजवा वहिनीसाठी स्पेशल.
हा वहिनी.
कोमल जितेंद्र पाटील.
पुढे सारखं वहिनी. हा, आणि उखाणा?
मंगळागौर माते नमन नमन करते तुला, मंगळागौर माते नमन करते तुला, जितेंद्र रावांचं नाव घेते सौभाग्य दे मला.
क्या बात आहे, खूप छान उखाणा वहिनीचा. हटके उखाणा असला ना तर मी सेमी फायनल घेऊन जाणार ना वहिनींना. हा.
स्नेहल सुनील खैरनार.
हा, आणि उखाणा?
सुटकेस में सुटकेस, सुटकेस में आईना, सुनील जी का कहना फैशन में रहना.
अगो बया बया, वहिनी कुठं कार्यक्रम बघितला आमचा?
नाही हो.
कुठंच नाही बघितला उखाणा?
मला आधीपासून.
कुठे शिकला सांगा.
नाही, आपल्या घरचं.
आ? वा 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 वा, त्या वहिनी माझ्या घरीच कार्यक्रम करते. तुम्हाला कसं माहिती का? कधी जाता तुम्ही? बया त्रासच आहे मग तुम्हाला घरीच कार्यक्रम व्हायला. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. छान आहे पण वहिनी उखाणा. हा, तुमचं नाव?
सुनीता राजेंद्र पवार.
आणि उखाणा?
शंकराच्या पिंडीवर थंड पाण्याची कळशी, ते बसले पूजेला, मी वाहते तुळशी.
अगो बया, वाजवा टाळ्या वहिनीसाठी. ही महादेवाची पिंड, शंकराची पिंड, फक्त एवढंच बदलतात. महादेवाची पिंड नको म्हणलं शंकराची पिंड, पुन्हा गणपतीचा फोटो, दत्तांची मूर्ती, हे अजिबात सरकारी उखाणे घ्यायचे नाहीत. जे काय असेल ते दुसरे उखाणे. हा वहिनी, आलीच वेल, आलीच वेल, लय टेन्शन आले तुम्हाला. या पुढे वहिनी, फुल टेन्शन मध्ये जाता बया, काय होतं म्हणून. हा.
हर्षा अनिल बुटे.
हा, आणि उखाणा?
पैजण नको, ठुशी नको, नको मला सरी, अनिल रावांचं नाव घेते, काळी प्रत बरी.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनीसाठी. बाई वहिनी येत असून तुम्ही एवढं कसं टेन्शन मध्ये आले सांगा बरं. चांगला उखाणा घेतला उलटा. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हा वहिनी.
नीलम अभिजित कुराडे.
हा, आणि उखाणा?
नाशिकचे द्राक्ष, गोव्याचे काजू, अभिजितचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
वा वा वा. वहिनी खरं सांगा, आमचे भाऊ घेतात का?
नाही.
नक्की नाही? त्या गोव्याला बी काजूची दारूच मिळते आणि नाशिकला बी द्राक्षाची दारूच मिळते, वाईन. आणि वहिनी दोन्ही आणलं म्हणलं काय भाऊ घेतात का काय बाबा? हा?
म्हणून घेतलं मी.
घेत नाहीत का? लव्ह मॅरेज आहे का? लव्ह मॅरेज आहे का तुमचं?
हो.
कधीच आहे लव्ह मॅरेज?
2002चं.
अरे भैया लय जुनं आहे. टाळ्या वाजवा वहिनीसाठी.
आणि लग्न 7मध्ये केलं.
भैया काय खरं नाही. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. असू द्या, काय प्रॉब्लेम. आता व्यवस्थित आहे ना?
एकदम छान.
असंच छान राहा. लव्ह मॅरेज करा पण लव्ह मॅरेज शेवटपर्यंत न्या, एवढीच इच्छा आहे, बाकी काय नाही. जोरात टाळ्या वाजवा वहिनीसाठी. आणि तुमचं लव्ह मॅरेज पण त्याच्यामुळेच टिकलंय की आमचे भाऊ घेत नाहीत.
ते ठीक आहे.
नाही तर अरेंज मॅरेज तिकडं तिथं लव्ह मॅरेजचा दिवा कुठं लावायचा?
नाही, लव्ह मॅरेज केलं की कसं असतं की आई वडिलांच्या विरोधात जाऊन केलेलं असतं आणि मग ते टिकवणं गरजेचं असतं.
ते टिकवावंच लागतं, सांगायचं कुणाला?
मग माझं दुःख माझ्याजवळ. माझ्या आई वडिलांनी,
बरोबर आहे. आता आता आई वडिलांना जाऊन भेटता बोलता?
माझ्या मम्मी पप्पांनी त्याच्या परमिशनच लग्न केले, पळून जाऊन नाही केलं.
मग ते सासू सासऱ्यांना?
हो, सगळ्यांना सगळ्यांना.
मिया बीबी राजी, सासू ससुर राजी, तर काय क्या करेगा काजी. सगळं चांगलंच झालं ना तुमचं?
सगळं चांगलं आहे.
आधीपासूनच चांगले.
हो, नात्यातलंच आहे, वेगळं कोणी नाहीये.
बरं ठीक आहे, असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी, तुमचं नाव?
रसिका नितीन पवार.
आणि उखाणा?
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, नितीन रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
वा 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 वा, टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हा वहिनी या पुढे. तुमचं नाव?
शिल्पा मंगेश शिंगाडे.
आणि उखाणा?
21व्या शतकाचा नारा, मुलगा मुलगी समान, मंगेश रावांचं नाव घेते, मी आहे भाग्यवान.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनीसाठी. वहिनी तुमचं नाव?
कल्पना मंगेश जाधव.
हा आणि उखाणा? त्याला हात लावू नका करंट वरती, बाकी काही नाही. हा पुढे सारखं.
आता श्रावण चालू आहे, उखाणा घेतल्यावर थोडं हसू नका.
चांगला जर कॉमेडी असला, मला वाटलं की उखाणा भारी आहे, तर मी सेमी फायनलला पण घेणार. हा
मटणाचा रस्सा केला वाटून घाटून, मटणाचा रस्सा केला वाटून घाटून, मंगेशराव गेले रुसून, म्हणून मीच घेतला चाटून पुसून.
यात काय वेगळंच आहे, बायका तसंच करतात, शिजवतात जेवण, म्हणजे मटणच म्हणून नाही, शिजवलं ना की तिला खाऊन बघावंच लागतं हे बरोबर झालंय का. त्याच्यामुळे ते रुसून गेल्यास तुम्ही खाऊन टाकायचा, मटणाचा रस्सा कोण सोडत असते का? टाळ्या वाजवा वहिनीसाठी.
टनटन वाजलं मटन शिजलं, टनटन वाजलं मटन शिजलं, हाडान दुखती दाढ सजली, रसा रसा वाढ, हाडान दुखती दाढ सजली, रसा रसा वाढ.
टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी तुमचं नाव?
गायत्री प्रशांत माळी.
आणि उखाणा वहिनी तुमचा? बाई एवढं तुडून तुडून बोललात. हा या या इथे या. हा काय त्यांच्याकडे काय बघताय बाया, काय कळणार? जाधव वहिनीने त्या वहिनीला कन्फ्युज करून टाकलं, काय बोलावं काय कळणार वहिनीला. हा टेन्शन घेऊ नका वहिनी, बिंदास. All is well, all is well. Three Idiot बघितलाय ना? हा
संसाररूपी सागरात पती पत्नीचे वाहते नौका, प्रशांत नावांचं नाव घेते, तुम्ही सर्व ऐका.
ऐकलं का? वटाळ्या वाजवा वहिनी.
कोणता पप्पूराव वायसे.
हा आणि उखाणा?
काल होतं लग्न, लग्नात आला होता बँडबाजावाला. काल होतं लग्न, लग्नात आला होता बँडबाजावाला, पप्पूरावांचं नाव घेते, झुकेगा नाही साला.
आहा
नजरें मिलते ही नजरों को नजरों को चुराए, कैसी हया तेरी जो तू पलकों को झुकाए. हम जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो गर्विदा है उसको टाले तू. तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी.
Thank you, thank you, thank you. Ganesh, काय प्रॉब्लेम आहे का? झोपला बिपला होता का तू? नाही ना? हां वहिनी छान करा. वहिनीसाठी जोरात टाळ्या वाजवा. वहिनी.
सविता राजेंद्र लिमन.
हां, आणि उखाणा पुढे सरका पुढे.
सोन्याची.
हां, अजून एक घ्यायचा आहे का?
केंद्रात केंद्र 16 केंद्र, केंद्रात केंद्र 16 केंद्र, पप्पूरावांसारखे मला भेटले, माझ्या पदरात पडले काळू बेंद्र.
बया बया, या बी कार्यक्रमात उखाणा सांगतो का? उदाहरण म्हणून सांगतो, त्यांनी पहिल्यांदाच घेतला. आता जोरात टाळ्या वाजवा. वहिनी पुढे या. हा कॉमेडी, हा परत घ्या. तुमचं नाव?
कुंता वायसकर.
हा, हे युट्यूबला येणार आहे, काही प्रॉब्लेम नाही ना? हा घ्या उखाणा.
केंद्रात केंद्र 16 केंद्र, केंद्रात केंद्र 16 केंद्र, माझ्या पदरात पडलंय पप्पूरावांसारखं काळं बेंद्र.
वहिनी खरंच काळे आहेत आमचे भाऊ का सावळे?
सावळे सावळे.
वाजवा टाळ्या वहिनीसाठी बया. थांबा वहिनी तुमच्या जागेवर. यांना सेमी फायनलला घ्या. हा वहिनी. हा
सविता राजेंद्र लिमन.
हा
कोंढवली ते पारोडी पेरला लसूण, राजेंद्ररावांनी आणलं मला म्हशीवर बसून.
बया वहिनी, तुमचं लग्न कुठं झालं? मग तिकडे म्हणजे असं गाडी बिडी नव्हती का त्यावेळेस?
होत्या.
मग तुमची फेवरेट म्हैसच.
हा.
तुम्ही म्हशी राखायचे का गावाकडे?
हा.
हा, म्हशी राखायचा अनुभव आहे, म्हशीवर बसायचा अनुभव आहे. नाही तर म्हैस उधळली की बाया भल्या भल्यांना पाडती. या बिचाऱ्या बसून आल्यात. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा?
राखलेले आहेत ना.
मग मी पण राखल्यात म्हशी. गावाकडे गेले की म्हशी राखायलाच लागतात. आता मी गावाकडे गेले की मला म्हणते जरा जरा म्हशीकडे थोडा वेळ अर्धा तास थांब म्हणतात. मी जातो की आता पण. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. ज्यांच्या घरी गाय म्हैस आहे ना, त्यात त्यांना गाय म्हशीचं करायलाच लागतं, त्यात काही नाही. आपण दूध खातो म्हणल्यानंतर दूध खायचं तर काम करायलाच लागणार ना. एकदा टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा बोला ना वहिनी.
दादांनी हा कार्यक्रम आमच्या महिलांसाठी ठेवलेला आहे, त्यामुळे दादांचं मनापासून मी आभार मानते.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजे. खरं तर दादांचे आभार मानू नका, गरज नाही आभार मानायची दादांची. दादा हे नेहमी नेहमी तुमच्यासाठी कार्यक्रम आणणार आहेत. फक्त तुम्हाला दादांच्या आभाराच्या ऐवजी दादांच्या पाठीमागं उभं राहायचंय आणि एकटीला न उभा राहता आपल्या परिवाराला घेऊन उभं राहायचंय आणि शेजारणीला सुद्धा तेच सांगायचंय की आपल्या दादांना आपल्याला पुन्हा आमदार बनवायचंय. तर त्याच्यामुळं सगळ्यांचा हात असा वरती आला पाहिजे. एकच वादा, आवाज आवाज सगळ्यांचा, एकच वादा महेश दादा, एकच वादा, हात वर, एकच वादा
दादा महेश दादा आपले दादा, महेश दादा, दादा महेश दादा आपले दादा, महेश दादा.
वहिनी तुमचं नाव?
जयश्री आडसूळ.
तुम्ही कुठल्या कार्यक्रमात आलता वहिनी?
तिथं हारली होती. पाटील नगर.
कुठं?
पाटील नगर.
पाटील नगरला. वाजवा टाळ्या वाजवा वहिनीसाठी. बक्षीस नाही जिंकलं ना?
नाही.
आज जिंका भया बक्षीस. हा, तुमचं नाव?
जयश्री आडसूळ.
हा, आणि उखाणा?
हांड्यावर हांडे सात हांडे, विकीराव आहेत हिमार तोंडे.
कसले तोंडे?
हिमार तोंडे.
वाजवा टाळ्या वाया. काय हिमार तोंडे म्हणजे काय मला बी कळत नाही. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हा,
पायरीवर का पायरी, पायरी खाली भुंगा, विकी आणि मी करते टांग टिंग टिंगा.
अगं बया, हे आमचेच उखाणे आहेत, फक्त इकडे त्यांनी कॉपी पेस्ट केली, बाकी काय नाही. टाळ्या वाजवा. मला वाटतं त्या कार्यक्रमात तुम्हाला उखाण्यामुळे मी पुढे घेतलं होतं ना?
हो बरोबर.
आता नाही घेत, आता खेळून घ्या. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हा वहिनी,
वारलेले होते, वारलेले होते.
काही प्रॉब्लेम नाही. कार्यक्रम आदरणीय महेशदादांचा आहे, शिवांजली सखी मंचाचा आहे. ते तुमच्यासोबत नाहीत असं मनात सुद्धा आणायचं नाही. इथं येणारी सगळ्या महिला आमच्यासाठी सारख्या आहेत आणि सगळ्या सुवासिनी आहेत. त्याच्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. कधी मनात आणू पण नका की मिस्टर तुमच्यासोबत नाहीत. असं समजा की सदैव तुमच्यासोबत आहेत. घ्यायचं असं लोकांना तर घ्या, नाही तर काही प्रॉब्लेम नाही.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, किसनरावाचे नाव घेते तुमचा मान राखी.
वाजवा टाळ्या वहिनीसाठी. कारण शिवांजली सखी मंचाचं उद्दिष्ट तेच आहे की सर्व महिलांना आपले हक्काचे व्यासपीठ भेटले पाहिजे. तिथं कोणी कोणी खाली आणि कोणी वर नाहीये. आपल्या आमच्यासाठी सगळ्या सुवासिनी आहेत. आणि वहिनी तुम्ही कधी समजू नका मिस्टर तुमच्यासोबत नाहीत, ते सदैव तुमच्यासोबतच आहेत. हा वहिनी.
भाग्यश्री राकेश कोल्हे.
हा, आणि उखाणा?
सोन्याचे ताट चांदीची वाटी, राकेश रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी.
टाळ्या वाजवा खास वहिनींसाठी. वहिनी थोडं अलीकडे या. हा
शीतल सागर जुनगरे.
हा, आणि उखाणा वहिनी तुमचा. ह्याला हात नका लावू, करंट लागते वहिनी, पुढे सरका. हा,
हातात अंगठी, अंगठीत खडा, खड्यावर नागाची खूण, सागर जुनगरे पाटलांचं नाव घेते, नामदेव पाटलांची सून.
वा क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनीसाठी. हा वहिनी.
आणि यांचं
मुकेश.
आणि सगळं मिळून
तेजल मुकेश बेरड.
बेरड. आधी गुंड म्हणलात.
माहेरचं नाव आहे.
अगं भया भया, लेडीज बाबा काय सांगता येत नाही. हा, कधी लग्न झाले?
आता 4 महिने झाले.
बरोबर, म्हणून ते माहेरचं नाव लावताय. जरा जोरात टाळ्या लावा वहिनीसाठी, एकदा वाजवा आपल्या वहिनी. घाबरू नका वहिनी, टेन्शन घेऊ नका. हा, नवीन चान्स आहे. लग्न झाल्यापासून कुठल्या होम मिनिस्टर कार्यक्रमात खेळात का?
नाही.
बघा, पहिला चान्स आहे, सोनं करा, काहीतरी बक्षीस घेऊन जावं. नवरा पण म्हणला पाहिजे, आयला बायको आपल्याला लय भारी भेटली गाड्या, बक्षीस घेऊन आली. हा,
पाच पांडव, सहावी द्रौपदी, सातवी कुंती, मुकेश रावांसारखे पती मिळाले, देवाचे आभार मानू किती.
क्या बात, जोरदार टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजे. 1 2 3 तळ्यात. हा, बरोबर उडी मारली वहिनी, तशाच उड्या मारायचं ना. चला मळ्यात. हा, छान उड्या मारताय असं. चला तळ्यात, मळ्यात, तळ्यात. वहिनी काय प्रॉब्लेम आहे? हा, काय झालं? अंगात बिंगात येते का तुमच्या? बया केस बिस बोकळ सोडत, केस पुढं आले पुढं थोडा वेळ हे टांग डांग टाक डांग टाक डांग टाक डांग टाक डांग. काय झालं? लय चुकला होम मिनिस्टर वाल्या. Thank you.
ही काय बी फेकून हानती अन कस काय अंगात आणती
हा हा,
ही काय बी फेकून हानती अन कस काय अंगात आणती.
thank you वहिनी. नाही नाही तसं. हा,
मी नाही, ती म्हणते एक चान्स.
अहो मी सांगितलं कुठं तुम्ही आउट झाल्या म्हणून. बिचारी आधीच घाबरायला लागली, मला एक चान्स द्या, मला एक चान्स द्या, मला एक. अहो मी कधी म्हणलं तुम्ही आउट झाले म्हणून? मी म्हणलं का आउट झाले? मी विचारलं एवढ्या उशिरा उडी का मारली?
ते समजलं नाही तिला पटकन, तळ्यात की मळ्यात. समजलं नाही तिला, तळ्यात की मळ्यात.
कोण आहे तुमची भया?
मैत्रीण.
इथं कोण कोण मैत्रीण आहे तुमची?
एवढीच आहे.
बर ठीक आहे. हे तुमच्या लव्ह मॅरेजमुळे त्यांना आपण माफ करू. मग टाळ्या वाजवा वहिनींसाठी. मी कधी म्हणलं तुम्हाला तुम्ही आउट झाले म्हणून? मी एवढं विचारायला आलो की लेट उडी का मारली? हा चला रेडी. वहिनी तुम्ही पण लेट मारली, एवढी लेट उडी मारू नका. हा मी सांगतो आउट झाल्या की मी सांगणार, खालीच पाठवणार. सॉरी म्हणलं तरी मी त्यांना परत सॉरी म्हणणार आणि खाली जा म्हणणार. चला रेडी, 1 2 3. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. या पुढे या, पुढे या, पुढे या वहिनी, पुढे या, पुढे या. हा ऐकायला येत नाही तुम्हाला? हे इथं इथं कान द्यायचा, तिकडे नाही द्यायचा, इकडे लक्ष द्यायचं. तुमचं लक्ष तिकडे कशाला पाहिजे? पुढे या, या पुढे. हा या की पुढे या. हा. वहिनी तुम्ही दोन्ही पाय टाका, तुमच्या ह्यांच्याकडे बघा. चला रेडी, 1 2 3. मळ्यात.
अहो तुम्हाला कुठं बघा म्हणलं भैया, लव्ह मॅरेज अवघडच आहे. वा, चला जावा वहिनी, मागे जावा. सगळ्या जणी लक्ष द्या. चला रेडी, 1 2 3. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. दोन्ही पाय म्हशीवर बसून आलेल्या वहिनी, म्हैस पडली तर पडली, पण तुम्ही पडू नका. दोन्ही पाय टाका. चला रेडी, मळ्यात दोन्ही पाय वहिनी, हा तळ्यात. भैया असं टुकून नाही हो. तुमचं काय चाललंय माहिती का? एक पाय लागला आकाश बांगला, तसं नाही, दोन्ही पाय एकदाच टाकायचे. हा हा चला रेडी, 1 2 3. मळ्यात मळ्यात. हा या पुढे या, या पुढे या तुम्ही, या तुम्ही एक या. हा तुम्ही दोघी बास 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 बास. तुम्ही पण आलते का? तुम्ही आलत्या का पुढं? नव्हत्या, मग थांबा. हा तुम्ही दोघी जणी थांबा. ज्यांचा ज्यांचा पाय पुढं आला त्या ह्या दोघी आहेत. म्हणजे मी तळ्यात म्हणलं ह्या मळ्यात आल्या, मी मळ्यात म्हणलं ह्या तळ्यात गेल्या की आऊट. पण ह्या दोघी आत्ता आऊट झाल्या, पण तुम्हा दोघींना पहिला डाव भूताचा म्हणून माफ. थांबा थांबा. आता आता इथून पुढं भूताचा झाला, देवाचा डाव नसतो, आसराचा नसतो, मसुबाचा नसतो. नाहीतर एकदा देवाचा झालाय, एकदा भूताचा झालाय, आता एकदा देवाचा द्या, अजिबात नाही. आऊट झाल्या सॉरी म्हणायला सुद्धा येऊ नका, कारण सॉरीचा असरच होत नाही आमच्यावर. कारण तुम्ही एवढे आऊट झाल्याशिवाय दुसरे जिंकणार कशा? त्याच्यामुळे आऊट झालं की खाली जायचं. मी प्रयत्न करतो पुढच्या गेममध्ये घ्यायचा, पण भांडत बसायचं नाही. हा चला रेडी, 1 2 3. 1 2 3 4 5 6. चला कळलं का? जाऊ. हो लव्ह मॅरेज तुम्ही पण ना? हो हो होम मिनिस्टर करतायत ना त्या. या या इकडे, काळजी करू नका, पुढच्या गेममध्ये घेतो. पुढच्या गेममध्ये आहे अजून चान्स. सारखं सारखं इकडे. हा मला पण खेळू द्या बाई आता. हा चला 1 2 3. 1 2 3. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. असं 1 2 3 4 बाय. इकडे कोण आउट झाले? हा, तुम्ही पण. हो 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 हो, तुम्हाला ऐकायला लय येतं भैया. हो, जावा शीतल वहिनी, टाटा. हा, सारखा इकडे. हा, इकडे या, इकडे इकडे. लक्ष इकडे द्या, इकडच्या साऊंडवर, तिकडे नका बघू भैया. तुम्हाला येतं का कोणाला वाजवता? काय वाजवता येतं तुम्हाला? ए बघ, ढोलकी वाजवतात म्हणे. हा हा, चला रेडी. एक, तुम्ही काय करता?
घरीच असतो.
हे बघा, या ढोलकी वाजवतात, तसं काहीतरी शिका वाजवायला.
नाही.
घरी बसल्या बसल्या टाइमपास आपला.
नाही, शिकवलं तर वाजवून दाखवेल.
हा, ए जमतंय का बसू वहिनीला वाजवायला? हा, जमतंय म्हणे. 1 2 3 माया. हा, तुम्ही जा वाजवून घ्या. तुम्ही पेटी वाजवायची का? सगळ्या ढोलकीच नको. चला रेडी. 1 2 3 तळे तळे. 1 2 3 टाटा. वहिनी इकडे या, इथे इथे या, इथे माझ्या पुढे या, इथे या. नाही नाही, तुम्ही जावा, तुम्ही बाजूला सरका. इकडे तोंड करा माझ्याकडे. केसामधी गजरा फिरताना गजऱ्यावर नजरा,
केसामधी गजरा फिरताना गजऱ्यावर नजरा, या वहिनीचं बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा, या वहिनीचं बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. बाई केसामध्ये गजरा फिरताना गजऱ्यावर नजरा, केसामध्ये गजरा फिरताना गजऱ्यावर नजरा, या वहिनीचं बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. ओ या वहिनीचं बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा.
बघा कसा आहे शिवांजली सखी मंचाचा कार्यक्रम आहे ना, तर महिलांसाठी आहे. महिलांनी नटून थटून छानशी साडी घालून केसात गजरा लावून आलंच पाहिजे, कारण आजचा हा दिवस 100% महिलांसाठी आहे. महिलांनी त्याचा एन्जॉय केलाच पाहिजे. वहिनीसाठी जोरात टाळ्या वाजवाया. आणि या वहिनींना आपण सेमी फायनलला घेतोय. जावा वहिनी तुम्ही सेमी फायनलला. हा, यांना घेऊ का सेमी फायनलला? हा, तर म्हणजे मला घे, म्हणजे मला घे. तिघी सुद्धा आहे ना, तिघी सुद्धा सेमी फायनलला गेल्या. जोरात टाळ्या तिघींसाठी. पहिल्या गेम मधून आपल्याला मिळाल्या आहेत या 3 सेमी फायनलिस्ट. जोरात टाळ्या सगळ्यांच्या.
सारा जमाना हसीनों का दीवाना, जमाना कहे फिर क्यों तूना है दिल लगाना. सारा जमाना हसीनों का दीवाना, जमाना कहे फिर क्यों पूरा है दिल लगाना.
या आउट झाल्या त्या पण या, काही प्रॉब्लेम नाही. या.
कोई कह रहा है तो आज प्यार कर ले, जो कभी भी खत्म ना हो वो एक बार कर ले.
वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है, सारी बातें क्यों सीखना हमें आता है. जो सब करते हैं यारो वो क्यों हम तुम करें, सिकंदर करते करते काहे को हम मरे. घर वालों से टीचर से भला हम क्यों डरे, यहाँ के हम सिकंदर चाहे तो रख ले सबको अपनी जेब के अंदर, और हमसे बच के रहना मेरी जान. आजाद करो यारो तुम मेरा साथ दो जरा, यारो सब दुआ करो, दिल को फरियाद करो, दिल जो चला गया है उसे ही आबाद करो, यारो तुम मेरा साथ दो जरा. तेरे बिना ना सुबह शाम रहूंगा, तेरे बिना ना सुबह शाम रहूंगा, आसमां से राधा राधा नाम कहूंगा, अरे मेरी जान है राधा, तेरे पे कुर्बान मैं राधा, रहना सकूंगा तुझसे दूर मैं.